नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका अल्पावधीतच लोकप्रिय झाली आहे. त्यातील सायली आणि अर्जुनची जोडी प्रेक्षकांना प्रचंड आवडते. त्यांनी अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांची मनं जिंकली आहे. ठरलं तर मग मालिकेतील ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचे काहीच दिवसापूर्वी निधन झाले आहे. त्यामुळे अनेकांना दुःख झाले आहे. ज्योती चांदेकर यांनी ठरलं तर मग मालिकेत साकारलेली पूर्णा आजीची भूमिका चांगलीच गाजली होती. ज्योती यांच्या निधनामुळे मालिकेत अनेक चाहते त्यांना मिस करत आहेत. ज्योती यांच्या निधनानंतर ठरलं तर मालिकेत पूर्णा आजीची भूमिका कोण साकारणार याकडे सर्व प्रेक्षकांचे लक्ष लागलं आहे. तर मित्रांनो, चला पाहूया पूर्णा आजीची भूमिका साकारणाऱ्या कोणत्या आहेत अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. ठरलं तर मग मालिकेत आता पूर्णाईच्या भूमिकेत ज्येष्ठ अभिनेत्री स्वाती चिटणीस पाहायला मिळणार आहे. स्वाती चिटणीस यांचे अलीकडे स्टार प्रवाहावरील तू ही रे माझा मितवा मालिकेतून एक्झिट झाली आहे. ही मालिका सोडल्यानंतर स्वाती ठरलं तर मग या मालिकेत पूर्णा आजीच्या भूमिकेत दिसणार असण्याची शक्यता वर्तवली आहे. त्यामुळे चाहत्यांना उत्सुकता निर्माण झाली आहे. तू ही रे माझा मितवा ही स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिका आहे. मालिकेतील ईश्वरी अर्णवच्या जोडीला प्रेक्षक भरभरून प्रेम देत आहेत. अभिनेता अभिजित आमकर शर्वरी जोग यांची मालिकेत मुख्य भूमिका साकारत आहेत. याशिवाय रुपल नंद, सुरभी भावे, मधुरा जोशी, आशुतोष देशमुख आणि स्वाती चिटणीस या कलाकारांना देखील मुख्य भूमिका आहेत. त्यात मालिकेत अभिनेत्री स्वाती चिटणीस यांनी अर्णवच्या आजीची भूमिका साकारली होती. मात्र काही कारणास्तव त्यांनी या मालिकेतून एक्झिट घेतली आहे. त्यांच्या जागी ज्येष्ठ अभिनेत्री वंदना पंडित यांची एंट्री झालेली पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, ठरलं तर मग ही मालिका पाहताय का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. अशा चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.